मराठा लेकरांची शपथ, उपोषण सोडा. कधी नव्हे एवढा मराठा समाज एकत्र आला होता. शिवरायांच्या काळात फंद फितुरी, ठाकरेंच्या काळात आपल्याच माणसांना थेट दंडावरील बेटकुळ्या दाखवल्या जात होत्या. जरांगे पाटील, तुम्ही मात्र तडफडत, बेजार, वैफल्यग्रस्त होत असलेल्या मराठा बांधवांना एकत्र आणण्यात यश मिळविले. लेकरांवर होत असलेला अन्याय तसेच त्यांच्या भविष्यासमोर दिसणारा काळोख तुम्ही पाहिला. नेमके त्यावरच बोट ठेवून झोपलेला मराठा गदागदा हलविला. हे करूनच न थांबता आपल्याबरोबर अंतरवाली सराटी ते मुंबई हे अंतर पायी पळविले. आरपारच्या लढाईसाठी उपसलेले हत्यार ब्रह्मास्त्र ठरले. आधी बोंबलणारी मंडळी तुमचे रांजणगाव गणपती गावात आगमन होताच चिडीचीप झाली. वाटले सलाईनवर गेले, पण अज्ञातवासात काही दिवस काढून आता पाठीमागून वार करत आहेत. जरांगे पाटील, याची मोठी किंमत त्यांना चुकवावी लागेल. तुम्ही आळातून मागितले होते, पण पोहऱ्यातून देण्याचा प्रयत्न झाला. पुढे काय होईल सांगता येत नाही. हत्ती गेंड्याची कातडी असलेल्या राजकारण्यांशी तुम्ही फाटक्या तुटक्या कपड्यावर लढता. मराठा तरुणांना हेच भावले. कधीच एकमेकांबरोबर चहा न पिणारे एकमेकांच्या ताटात जेवण करताना पाहिले. हत्ती आलाच आहे, आता फक्त शेपूट राहिले आहे. त्यासाठी आत्मक्लेश करून उपयोग नाही. बंधन झुगारून तुम्ही मराठा बांधवांसाठी कुंदन झालात. मागे उभे राहिलेले आग्या मोहोळ हे तुमचे टॉनिक आहे. तुम्हाला सलाईन लावल्याचे समजले. जरांगे पाटील, याचा अर्थ तुम्ही खाईत जाण्याचा मार्ग निवडलेला दिसतो. हरत चाललेली बाजी उलटवून तुम्ही बाजीगर झाला आहात. बाजीगर कधीच जिगर हारत नसतात. शिवरायांसाठी तेव्हा बाजी, तानाजी, मुरारबाजी यांनी मृत्यूला सलामी दिली. तो काळ वेगळा होता. आता चार मराठे पाहून राजकारण्यांना Z+ सुरक्षा लागते. आज त्याच तोडीचे शिलेदार असतानाही सेनापतीच खिंड अडविण्याचा प्रयत्न करतोय. यात शहाणपणा दिसत नाही. आता निवडणूक जवळ आली आहे. राजकारणी कोपरा ढोपरावर रेंगत तुमच्या दारी येतील. थोडा धीर धरा. तुमचा मार्ग काट्या कुपाट्यांचा असला तरी गुलाबी गालिच्यांवर चालणाऱ्यांना तुमच्या मार्गावरील काटे टोचायला हवेत. जरांगे पाटील, लेकरांसाठी तुम्ही सुपरस्टार झाला आहात. हे दिव्यापेक्षा कमी नक्कीच नाही. आता तेजाचा प्रकाश पडेल, संजीवनी जीवनास मिळेल. सध्या दोन पावलं मागे घ्या, तरच चार पावलांची लढाई करण्यास मजा येईल. मराठा बांधवांच्या लेकरांची सुद्धा हीच साध आहे. जरांगे पाटील, मराठा लेकरांची शपथ आहे तुम्हाला, तुम्ही उपोषण सोडा.